नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण TCSचे GKचे प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा कोणतीही असू द्या, अशाच प्रकारचे प्रश्न बघा परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, ठाणे महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, DMER असेल, GMC भरती, पोलीस भरती, तुमच्या ठिकाणी कोणतीही परीक्षा असू द्या, अशाच बघा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, राष्ट्रीय सद्भावना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय सद्भावना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 20 ऑगस्ट. बघा, या दिवशी राष्ट्रीय सद्भावना दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट झालेला प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, सर्वांच्या ठिकाणी योग्य उत्तर आलेलं आहे, महात्मा ज्योतिबा फुले. बघा, हे गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, I dare या नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? I dare या नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. तर I dare बघा या नावाचं आत्मचरित्र बघा हे किरण बेदी बघा यांच्या या ठिकाणी हे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, बोडो ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? विद्यार्थी मित्रांनो, बघा, बोडो बघा ही आदिवासी जमात प्रामुख्याने आसाम या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, विजयस्तंभ चित्तोडगड बघा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, विजयस्तंभ चित्तोडगड बघा हे ठिकाण या ठिकाणी राजस्थान या राज्यामध्ये, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आपलं राष्ट्रगीत जनगणमन आहे तर ते सर्वात प्रथम कोणत्या अधिवेशनामध्ये गायले गेले होते? मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, भारताचं राष्ट्रगीत जनगणमन आहे तर ते सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या अधिवेशनामध्ये गायले होते?
बघा, कोलकाता अधिवेशन सन 1911च्या कोलकाता अधिवेशनामध्ये सर्वात प्रथम राष्ट्रगीत हे गायण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य कोणतं राज्य आहे? बघा, भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं राज्य म्हणजे विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश. बघा, हे भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्येचं या ठिकाणी राज्य आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, शिवाजी सावंत मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा, उत्तर गोलार्धामध्ये विचारलंय सर्वात मोठा दिवस कोणता असतो? उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस कोणता दिवस असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस म्हणजे 21 जून हा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा तो दिवस असतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे DMER भरती असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल, आपल्याकडे बघा 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी महत्त्वपूर्ण सर्व विषयांचे प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे जो आपल्याकडे सिलेबस दिला होता त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे प्रत्येक या ठिकाणी पदासाठी लागणारे टेक्निकल आपल्याकडे तांत्रिक या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही परीक्षा असू द्या, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे प्रत्येक या ठिकाणी पदासाठी लागणारे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्वांच्या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नथुला बघा ही भारतामधली महत्त्वाची खिंड कोणत्या राज्यामध्ये आहे? नथुला बघा ही भारतामधली महत्त्वाची खिंड कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, नथुला बघा ही भारतामधली महत्त्वाची खिंड सिक्कीम या राज्यामधली ती खिंड आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, उटी हे थंड हवेचं ठिकाण आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा, उटी बघा हे भारतामधलं थंड हवेचं ठिकाण तामिळनाडू या राज्यामधलं उटी हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माउंट किलिमांजरो या पर्वतरांगा कोणत्या खंडामध्ये आहेत? माउंट किलिमांजरो बघा या पर्वतरांगा कोणत्या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माउंट किलिमांजरो बघा या पर्वतरांगा आफ्रिका या खंडामध्ये, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चितगाव कटाचे प्रमुख खालीलपैकी कोण होते? चितगाव कटाचे प्रमुख खालीलपैकी कोण होते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील सूर्यसेन या ठिकाणी बघा चितगाव या कटाचे प्रमुख होते. प्रश्न क्रमांक पंतप्रधान हा पुढीलपैकी कोणत्या सभागृहाचा नेता असतो? पंतप्रधान कोणत्या सभागृहाचा नेता असतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील पंतप्रधान बघा हा लोकसभेचा नेता असतो. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, संसदेची रचना कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. संसद म्हणजे पार्लमेंटची बघा रचना खालीलपैकी कोणत्या एका कलमानुसार करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील कलम 79 नुसार विद्यार्थी मित्रांनो संसदेची रचना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यसभा किती वर्षांनी विसर्जित होते? राज्यसभा किती वर्षांनी विसर्जित होते? बघा याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 आहे. राज्यसभा हे कधीही विसर्जित होत नाही, ते स्थायी सभागृह आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? त्या ठिकाणी बघा 26 जानेवारी सन 1950ला बघा सर्वोच्च न्यायालयाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 19, उपराष्ट्रपती हा खालीलपैकी कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष असतो? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट झालेला प्रश्न आहे. उपराष्ट्रपती हा कोणत्या सभागृहाचा अध्यक्ष असतो? तर विद्यार्थी मित्रांनो उपराष्ट्रपती बघा हा राज्यसभा या सभागृहाचा अध्यक्ष असतो. प्रश्न क्रमांक 20 बघा, गारो खासी जैंतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या टेकड्या आहेत? गारो खासी जैंतिया या टेकड्या खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या टेकड्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो मेघालय या राज्यामधल्या या ठिकाणी टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लज्जा या कादंबरीच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? लज्जा बघा ही एक कादंबरी आहे, या कादंबरी बघा खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, लज्जा या कादंबरीच्या लेखिका तस्लिमा नसरीन. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले उष्णकटिबंधीय निम्न सुधारित अरण्य खालीलपैकी कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा सर्वांनी योग्य उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये उष्णकटिबंधीय निम्न सुधारित अरण्य खालीलपैकी कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा मध्य महाराष्ट्राच्या डोंगररांगा. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रिश्टर स्केल बघा हे खालीलपैकी काय मोजण्याचं एकक आहे? रिश्टर स्केल. तर विद्यार्थी मित्रांनो रिश्टर स्केल बघा हे भूकंपमापक यंत्र. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक लोणार बघा हा तलाव खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तलाव? लोणार बघा हा तलाव कोणत्या जिल्ह्यामधला तलाव आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील लोणार बघा हा तलाव बुलढाणा या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी तो तलाव आहे. प्रश्न क्रमांक बघा भारताचं खालीलपैकी कोणत्या ठिकाणी एक क्षेपणास्त्र नाही? बघा या ठिकाणी अजय, पिनाका, सागरिका, त्रिशूल. बघा या ठिकाणी 4 पर्याय आहेत, यापैकी कोणतं भारताचं क्षेपणास्त्र नाही? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 अजय बघा या नावाचं या ठिकाणी भारताचं क्षेपणास्त्र नाही. प्रश्न क्रमांक लॉर्ड्स बघा हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? लॉर्ड्स बघा हे क्रिकेटचं मैदान खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील लॉर्ड्स बघा हे क्रिकेटचं मैदान इंग्लंड या देशामधलं क्रिकेटचं मैदान आहे. प्रश्न क्रमांक 27 पहा, गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गरमसूर डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो गरमसूर बघा डोंगर हे नागपूर या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक 28 बघा, आंतरराष्ट्रीय शांतता दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय शांतता दिन बघा परीक्षेमध्ये या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता आंतरराष्ट्रीय शांतता दिन, तर 21 सप्टेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय शांतता दिवस या ठिकाणी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भंडारदरा या धरणाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? भंडारदरा बघा हे धरण आहे, या धरणाला बघा कोणत्या नावाने ओळखले जाते? परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो विल्सन बंधारा बघा भंडारदरा या धरणाला विल्सन बंधारा म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 30 बघा, दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक खालीलपैकी कोणत्या कलमानुसार बोलवण्यात येते? दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक कोणत्या कलमानुसार बोलवण्यात येते? बघा परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, तर दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक विद्यार्थी मित्रांनो कलम 108 नुसार या ठिकाणी बोलवण्यात येते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महू या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचा जन्म हा झाला होता? महू या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचा जन्म हा झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बघा जन्म हा महू या ठिकाणी झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपराष्ट्रपती कोणासमोर शपथ घेतात? उपराष्ट्रपती बघा कोणासमोर शपथ घेतात? सोपा प्रश्न आहे, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचं आहे. उपराष्ट्रपती बघा हे राष्ट्रपती यांच्यासमोर शपथ घेतात. प्रश्न क्रमांक 33 बघा, टिपेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? टिपेश्वर हे अभयारण्य आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील टिपेश्वर बघा हे अभयारण्य यवतमाळ या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 34 बघा, मिसिसिपी बघा ही एक नदी आहे, तर ती खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहणारी नदी आहे? मिसिसिपी ही नदी कोणत्या देशामधून वाहणारी नदी आहे? तर अमेरिका या देशामधून वाहणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राची स्थापना केली? बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी कोणत्या वृत्तपत्राची स्थापना त्यांनी केली होती?
बघा डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी बघा महाराष्ट्र केसरी या वृत्तपत्राची स्थापना त्यांनी केली होती. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? विद्यार्थी मित्रांनो बघा घारापुरी या लेणी रायगड या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, रामकृष्ण मिशन बघा या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो रामकृष्ण मिशनची बघा स्थापना स्वामी विवेकानंदांनी बघा रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. तर सन 1897 या वर्षी बघा त्यांनी स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक 38 बघा, 7 बेटांचं शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? 7 बेटांचं शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो मुंबई बघा या शहराला 7 बेटांचं शहर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन 1885 राष्ट्रीय बघा सभेच्या स्थापनेच्या वेळी व्हाईसरॉय खालीलपैकी कोण होते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. सन 1885 राष्ट्रीय सभेच्या बघा स्थापनेच्या वेळी व्हाईसरॉय कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो लॉर्ड डफरिन बघा यावेळी बघा या ठिकाणी 1885 बघा राष्ट्रीय सभेच्या स्थापनेच्या वेळी लॉर्ड डफरिन या ठिकाणी व्हाईसरॉय होते. प्रश्न क्रमांक 40 बघा, देशबंधू असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? देशबंधू बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, चित्तरंजन दास यांना देशबंधू या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अभिनव बिंद्रा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा खेळाडू आहे? अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळासंबंधीचा खेळाडू आहे? तर नेमबाजी या खेळासंबंधीचा या ठिकाणी हा खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मायणी बघा हे एक पक्षी अभयारण्य आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो मायणी बघा हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामधलं बघा हे पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? विद्यार्थी मित्रांनो बघा बुलढाणा हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढे, अहमदनगर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर ते अहमदनगर बघा हे शहर सीना नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, तोतला डोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तोतला डोह धरण आहे, या धरणाच्या जलाशयाचं नाव काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो मेघदूत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5 बघा, दौलताबाद हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? दौलताबाद हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
बघा दौलताबाद बघा हे ठिकाण सीताफळासाठी या ठिकाणी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता असतो? लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता असतो? तर रॉट आयर्न विद्यार्थी मित्रांनो लोखंडाचा या ठिकाणी सर्वात शुद्ध प्रकार असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर खालीलपैकी कोणता असतो? पंचायत राज व्यवस्थेमध्ये बघा जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, तर सर्वात कनिष्ठ विचारले ग्रामपंचायत बघा हा स्तर पंचायत राज व्यवस्थेमधला सर्वात कनिष्ठ स्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पवन ऊर्जेमध्ये बघा अग्रेसर राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? पवन ऊर्जेमध्ये अग्रेसर असलेलं राज्य तर तामिळनाडू बघा राज्य विद्यार्थी मित्रांनो पवन ऊर्जेमध्ये या ठिकाणी अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? वाऱ्याची गती खालीलपैकी कोणत्या परिमापामध्ये मोजतात? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा सर्व स्पर्धा परीक्षा असे या ठिकाणी 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे, त्यामध्ये आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत आणि सोबत तुम्हाला या ठिकाणी एका वर्षांचे लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF पण मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे बघा जो आपल्याकडे सिलेबस दिला होता त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे सर्व बघा पदासाठी लागणारे तांत्रिक प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, सर्वांचे आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्वांच्या ठिकाणी प्रश्नसंच आपल्याकडे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.